नमस्कार मित्रांनो, मी सौरभ बिरारी आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ज्याने ज्याने इंस्टाग्रामला बघितलं असेल त्यांना कळालं असेल की मी आता Hongkongमध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला जपानच्या, सिंगापूरचे व्हिडिओ तर एकदम मस्त वाटले, त्याच्यामुळे आता मस्त मी Hongkongची टूर सुरू केलेली आहे आता. तर इथून पुढचे 8 दिवस मी Hongkongमध्ये असणार आहे. तर कालच आम्ही मुंबईवरून बसलो होतो आणि पूर्ण आम्हाला एक दिवस लागला यायला, कारण की दिल्लीमध्ये पण हॉल्ट होता 3 तासाचा, त्याच्यामुळे वेळ लागला. बाकी इकडे जर यायचं असेल तर इकडे व्हिजा वगैरेची गरज नसते, फक्त एक प्री अरायवल रजिस्ट्रेशन फॉर्म असतो, तो भरावा लागतो आणि तेवढं भरल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट एंट्री आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही, व्हिजा ऑन अरायवल आहे इथे. बाकी आता संध्याकाळचं आम्ही निघालेलो आहे, आता एक विक्टोरिया हार्बर म्हणून एरिया आहे, तर तिकडे चाललेलो आहे. तर तिकडे एक लाईट शो पण बघायला मिळतो. तर इकडे 2 आयलंड आहे, तर हाँगकाँग मेन आयलंड आहे आणि दुसरं जे आहे ते काउलून एरिया आहे, म्हणजे दोघं पण Hongkongमध्येच येतात. तर आतमध्ये रिव्हर आहे मोठी, त्याच्यामुळे ते डिवाईड होतं. तर तिकडून तुम्हाला मस्त एक लाईट शो बघायला मिळतो. तर आम्ही तिकडे चाललेलो आहे. तर आता आम्ही काउलून एरियामध्ये राहतो आहे आणि हा एरिया पण खूप भारी आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, सर्व ब्रँड वगैरेचे शॉप्स आहे इकडे. तुम्हाला इथले अशा टॅक्सी बघायला मिळतील सर्व. एकदम भारी एरिया आहे, क्लीन आहे. तर Hongkong नंतर मी मकावला सुद्धा जाणार आहे 2 दिवस, त्याच्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओ बघायला तर मजा येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्या इंस्टाग्राम चॅनलवरती पण भरपूर अपडेट देत असतो मी, तर तिकडे पण तुम्ही फॉलो करा नक्की. बाकी आता मी तुम्हाला दाखवतो मस्त. आता इकडून आम्हाला अर्धा किलोमीटर चालत जायचं आहे अजून, तुम्हाला दाखवतो. बाकी इकडे बघा, काम वगैरे सुरू असलं तर किती व्यवस्थित करतात सर्व. बाकी इथलं वातावरण जर म्हणाल तर 25 डिग्री टेम्परेचर आहे आणि असं बारीक बारीक पाऊस पण येतोय, एकदम थंडगार वातावरण आहे. आपल्या इकडे तर आता 36 डिग्री चालू आहे, इकडे आल्यावर एवढं भारी वाटतंय, थंडगार मस्त एकदम. तर आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुम्हाला दाखवतो मी पूर्ण. आता डायरेक्ट विक्टोरिया हार्बरला जातो आणि मग दाखवतो पुढचं. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे विक्टोरिया हार्बरवरती. तर इकडे बघू शकतात किती मस्त सीन आहे, एकच नंबर आहे. हे बघा, सर्व स्कायलाईन आहे, जबरदस्त. तर आता मी विक्टोरिया हार्बरवरती आहे आणि समोर जर बघाल तुम्ही तर आत्ता मी जे तो उभो आहे तो काउलून एरिया आहे आणि समोरचं जे आहे ते मेन हाँगकाँग आयलंड आहे.
तर एकदम भारी आयलंड आहे आणि इकडेच एक फेरी पण जाते, कारण की इकडे एक सिम्फनी लाईट शो म्हणून असतो. तर तो सिम्फनी लाईट शो होतो. तर इकडे जेवढं पण आहे बिल्डिंग्स दिसत आहे, या सर्व बिल्डिंग्सवरती मस्त लाईट्स लागतात आणि एक 15 मिनिटाचा लाईट शो असतो. तर इकडं फेरी घेऊन जावं लागतं. तर आता आम्ही तिकडे जाऊन बघतो फेरी कुठे मिळते. फेरी घेऊन मी पण जातो मध्ये आणि तुम्हाला मस्त इथं दाखवतो इथलं लाईट शो कसा आहे आणि फेरी वगैरे कशी बुकिंग करायची काय, त्याची पण इन्फॉर्मेशन मी देतो. तर मित्रांनो, तुम्ही हा लाईट शो इथून पण बघू शकता उभं राहून, किंवा तुम्ही क्रूजवरती जाऊन पण बघू शकता. तर आता क्रूजचंच तिकीट बघण्यासाठी चाललो आहे आम्ही, कारण की क्रूजवरती जर गेलो आपण तर अजून भारी बघायला मिळेल पुढे जाऊन. बाकी इकडून पण पूर्ण शो दिसतो. हे बघा, पूर्ण व्हिक्टोरिया हार्बरचा व्ह्यू आहे हा. जबरदस्त स्कायलाईन आहे एकदम. आणि रात्री खरंच बघण्यासारखं असतंय. मी भरपूर व्हिडिओजमध्ये पाहिलेलं आहे आणि आज समोर बघायला मिळणार आहे. खूप मस्त आहे Hongkong, छोटी सिटी आहे आणि वातावरण वगैरे पण मस्त आहे. भारी वाटतं इकडे फिरून. मेन म्हणजे विजा लागत नाही आणि फ्लाईट तिकीट वगैरे ते पण स्वस्त आहे, खूप महाग पण नाही आहे. म्हणजे तुम्ही पर पर्सन जर आले तर एक 60-70 हजार रुपयामध्ये आरामात होईल एखादा मित्रासोबत असला तर, कारण हॉटेल वगैरे डिवाईड होतं आणि फ्लाईट तुमची 26-27 हजारामध्ये रिटर्न फ्लाईट होईल. त्याच्यामुळे फ्लाईटच्या दृष्टीने पण स्वस्त आहे हे. विजा लागत नाही, हॉटेल पण तुम्हाला 6,000 7,000 पर डेमध्ये मिळून जातील आणि बघण्यासारखं भरपूर आहे. आणि मकाऊला पण जाऊ शकता तुम्ही. मकाऊचं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगेल. आता तुम्हाला मी इथलं सांगतो पूर्ण फेरीचं, बघूयात आता. अरे बघा हे फेरी, फेरी
How about 2? 45 minutes equal. Then night cruise and have drink, beer.
light show, light show okay.
Had light show.
तर हे light शोचं आहे 258 आहे.
Light show, you don't have light show. Yeah, light show. You like light show or no night?
अच्छा, म्हणजे 2,500 रुपये.
Now light show?
तर आता याच्यासोबत चाललो आहे आम्ही. डिस्काउंटमध्ये म्हणते ती $200, म्हणजे आपले एक 2,000 रुपये होता. मी ऑनलाईन बघितलं होतं, ऑनलाईनवरती पण 2500 2600 दाखवत होते. आता बघू जाऊ पुढे. इकडे स्टार फेरी म्हणून आहे. तर पाठीमागे स्टार फेरीचं पण काउंटर होतं, पण तिथे $280 सांगत होते. तर यांनी $200मध्येच दिलेले फक्त पर पर्सन.
Yeah, 26009.
This.
Later 7 6號碼頭係咪啊？
तर मित्रांनो, आता बघा तुम्ही मस्त थोडा अंधार होत आलेला आहे आणि आता हळूहळू लाईट्स चालू झालेल्या आहे सर्व बिल्डिंग्सच्या. तर हे बघा, आता आमची मस्त फेरी आलेली आहे, त्यांच्यासोबत चाललो आहे आम्ही बसायला. तर हे बघा, हे मस्त प्रायव्हेट याच आहे.
वर पण जाऊ शकतो. तर मित्रांनो फायनली आता आपली क्रूज निघालेली आहे. तर एक तास पूर्ण आम्हाला ते फिरवून आणेल आणि पाठीमागे जेवढं पण बिल्डिंग्स आहे तर सर्वांवरती लाईट शो असतो, तर तो लाईट शो आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही क्रूज वगैरे तर नक्की करा मी म्हणेल, कारण की इतका भारी एक्सपिरियन्स आहे. हवा वगैरे मस्त थंडगार हवा आहे इकडे, तिकडे उभं राहून जेवढी मजा येणार नाही तेवढी क्रूजवरती मजा येते. आणि 200 Hong Kong dollar पर पर्सन तिकीट आहे आणि मस्त वाटतं इकडे, फोटोशूट वगैरे करू शकता तुम्ही. आणि प्लस आता तुम्हाला मस्त मी लाईट शो दाखवतो, तर लाईट शो पण तुम्ही एन्जॉय करा. तर मित्रांनो आता लाईट शो वगैरे बघितला, ड्रोन शो पण बघायला मिळाला तिथला. आणि त्याच्यानंतर आता भूक लागलेली भरपूर, रात्रीचे 8:30 वाजले. तर आता इंडियन रेस्टॉरंट आहे ते जवळपास, तर 2-3 इंडियन रेस्टॉरंट दिसले, तर बघू आता एखाद्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये जातो आणि तुम्हाला सांगतो अजून जेवण काय काय मिळतं इकडे. इंडियन रेस्टॉरंट सगळ्या देशांमध्ये भेटून जातात, त्याच्यामुळे टेन्शन नसतं. तर हा एरिया बघा तुम्ही, तर क्राऊडेड एरिया आहे भरपूर. तर मित्रांनो चंकिन मॅन्शनमध्येच तुम्हाला सगळे इंडियन रेस्टॉरंट्स वगैरे बघायला मिळतील. आम्ही मॅपवर जेवढे पण लावले ते 2-3 सर्वांचे लोकेशन इथेच येत आहे. क्या क्या मिलता है?
यहाँ पूरा इंडियन फूड सब मिलेगा, मोमो, चाइनीज सब।
तर मोती पॅलेस म्हणून आहे, इथे भरपूर गर्दी आहे आतमध्ये. तर मोती पॅलेस म्हणून हॉटेल आहे, तर इथे आलेलो आहे. रेट दाखवतो मी तुम्हाला. तर हे बघा, तर रेट दाखवतो. चिकन मसाला $108 म्हणजे 1100 रुपये, चिकन कोरमा 118, हे सगळे 1100-1200 रुपयालाच आहे सगळे, तेच रेट आहे सगळे. तंदुरी चिकन वगैरे 128. आणि जर तुम्ही व्हेज जर घेतलं, व्हेजमध्ये दाखवतो मी, हे व्हेजमध्ये जर तुम्ही व्हेज घेतलं आलू गोबी वगैरे तर ते पण 98, 98, 100. त्याच्यापेक्षा चिकन खाल्लेलं चांगलं, सेमच रेट आहे. इंडियन फूड महाग आहे इथे.
आणि बाकी जर बघाल तुम्ही तर इथले इंडियन लोकं कमी आहे आणि इथले चायनीज लोकच जास्त आलेले आहे खाण्यासाठी. तर जपानमध्ये पण असंच होतं, आपले इंडियन लोकं कमी आणि जॅपनीज लोकच जास्त खायचे आपले इंडियन फूड. इकडे पण सेम दिसतंय, जेवढी पण गर्दी आहे आणि फुल भरलेलं आहे रेस्टॉरंट. आमचाच टेबल वगैरे काम होतं, तेवढे आम्हाला जागा मिळाली, बाकी मागे वगैरे पूर्ण भरलेलं आहे. तर बटर चिकन मागवलं आहे आम्ही, बटर चिकन आहे, नान आहे आणि पापड त्यांनी फ्री दिलं आहे. मस्त आहे, ट्राय करतो. आणि उद्यापासून तर मस्त Hongkongचे भरपूर व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आज तर पहिलाच दिवस होता, ते पण आम्ही दुपारी आलो होतो, त्याच्यामुळे फक्त रात्रीचंच दाखवता आलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.